स्पाॅटॲडमिशन 2024 संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये अनेक ITIमध्ये रिक्त जागा आहेत. आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई 11 इथे अनेक रिक्त जागांचा तपशील या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मी अनिल रामदास जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी, आपले RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई 11 ही संस्था तिच्या धोकादायक स्थितीत असल्यामुळे सध्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड पूर्व मुंबई 81, बाळासाहेब ठाकूरवाडी, मिठागर रोड, मुलुंड, मुंबई इथे कार्यरत आहे. याची सर्वप्रथम सर्वांनी नोंद घ्यावी. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड इथे अनेक रिक्त जागा आहेत, त्या रिक्त जागेचा आपण तपशील बघूया. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई 11 इथे इलेक्ट्रिशियनच्या 12 जागा, फिटर 15 जागा, MMV 3 जागा, मशिनिस्ट 39 जागा, मशिनिस्ट ग्राइंडर 78 जागा, पेंटर 28 जागा, शीट मेटल वर्क 17 जागा, टर्नर 17 जागा, टूल अँड डायमेकर 23 जागा, MMTM 18 जागा, ड्राफ्ट्समन मेकॅनिक 2 जागा, ICTCM 35 जागा, TPES 17 जागा, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक 5 जागा, मेकॅनिक डिझेल 8 जागा, मेसन 13, DTP 42, Copa 58 जागा, प्लंबर 57 जागा, वेल्डर 35 जागा, इंटेरियर डिझाईन अँड डेकोरेशन 61 जागा, वूडवर्क टेक्निशियन 65 जागा, CHNM 9 जागा, ड्राफ्ट्समन सिव्हिल 3 जागा, RAC and technician 7 जागा, सर्वेअर 2 जागा, वायरमन 11 जागा, अशा अनेक जागा रिक्त आहेत. तेव्हा मुलुंड परिसरातील, भायखळा परिसरातील आणि मुंबई परिसरातील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. स्पाॅटॲडमिशन 2024मध्ये कोण सहभागी होऊ शकतो? तर ज्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल केलेले आहे आणि त्याच्या अर्जाचे निश्चितीकरण केलेले आहे असे सर्व उमेदवार आणि ज्या उमेदवारांना अद्यापही कुठल्याही ट्रेडमध्ये प्रवेश मिळाला नाही असे अप्रवेशित उमेदवार या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतील, याची नोंद घ्यावी. संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये स्पाॅटॲडमिशनमध्ये प्रवेश घेण्यासाठी Mark_attendance लावणे आवश्यक आहे आणि ही कार्यवाही आज दिनांक 27 व 28 ऑगस्ट 2024ला ऑनलाईन अर्ज भरून निश्चित केलेले व अप्रवेश सर्व उमेदवारांनी नोंदणी हजेरी लावणे आवश्यक आहे, Mark_attendance लावणे आवश्यक आहे, याचीसुद्धा नोंद घ्यावी. दिनांक 29 ऑगस्ट 2024ला सर्व पात्र उमेदवारांना त्यांच्या प्रवेश खात्यात म्हणजेच लॉग इनमध्ये रजिस्टर मोबाईल नंबरमध्ये SMSद्वारे स्पॉट ॲडमिशनकरिता वेळ व दिनांक कळविले जाईल, याचीसुद्धा नोंद घ्यावी. ज्या उमेदवारांना SMSद्वारे कळविल्या गेले आहे त्यांनी प्रत्यक्ष संबंधित ITIमध्ये प्रवेश घेण्यासाठी दिनांक 30 ऑगस्ट व 31 ऑगस्टला आपल्या दिलेल्या वेळेवर त्या संस्थेत आपल्या सर्व मूळ दस्तऐवज, फीस, सर्व डॉक्युमेंट्सचे झेरॉक्सचे बंच, पासपोर्ट साईज फोटो इत्यादी सर्व घेऊन प्रवेश प्रक्रियेकरता हजर राहावे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी admission.dvet.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई-11 येथील स्क्रीनवर दिसत असलेल्या संस्थेतील शिल्पनिदेशकांच्या मोबाईल क्रमांकावर अधिक माहिती जाणून घ्यावी, याचीसुद्धा नोंद घ्यावी. मी अनिल रामदास जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITIच्या, महाराष्ट्रातील सर्व शासकीय व खाजगी ITIच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर चला मग, वळा कौशल्य शिक्षणाकडे आणि करा बेरोजगारीवर मात. घ्या कौशल्य शिक्षणाचा ध्यास. धन्यवाद.